पनवेल शहरात डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची अज्ञात व्यक्तीने विटंबना करण्याचा धक्कादायक प्रकार घडला. मात्र त्यावेळेस उपस्थित पालिका कर्मचारी आणि रिक्षा चालकांनी तत्काळ संबंधित व्यक्तीस पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. या प्रकरणी सर्व स्तरातून या घटनेचा निषेध होतो आहे.
संपूर्ण रायगड जिल्ह्याच्या वतीनं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रायगड जिल्हा पक्षप्रवक्ता म्हणून आणि पनवेल महानगरपालिका क्षेत्रात कार्याध्यक्ष म्हणून मी तमाम आंबेडकरी समाजाला विनंती करतोय की ज्या शुक्ला नावाच्या गृहस्थानं या विटंबना करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, तो प्रयत्न ते पालिका कर्मचारी आणि जे रिक्षावाले होते त्यांनी करू दिलेला नाही. परंतु तो जे इंटेन्शन, त्याचा तपास पोलीस अधिकारी करत आहे. आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या रायगड जिल्हा वतीनं सर्व आंबेडकर समाजाला विनंती करतो आहोत की आपण सर्वांनी शांतता पाळून कोणत्याही प्रकारचा पनवेलमधला वातावरण खराब होणार नाही आणि आपल्याला पोलिसांना सहकार्य करायचं आहे. पोलीस त्या ठिकाणी योग्य ते तपास करून त्याला ताब्यात ॲक्च्युली घेतलेला आहे. तरी सगळ्यांना विनंती आहे की कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार पनवेलमध्ये घडणार नाही, वातावरण तंग होणार नाही याची काळजी घेऊया आणि आपण पोलिसांना सहकार्य करूया. बाबासाहेबांना फुलं वाहून आपण या ठिकाणी विनम्र अभिवादन करण्यासाठी आपण या ठिकाणी सगळे जमलेलो आहोत.
आंबेडकर पुतळ्याच्या ठिकाणी जो आज जो प्रकार घडलेला आहे, तो जो आरोपी, काय नाव आहे त्याचं, शुक्ला जो नाव आहे, त्याला लवकरात लवकर इथे अरेस्ट करायचं आहे.
बाबासाहेब आंबेडकर पुतळा पनवेल येथे एका आरोपिताने पुतळ्यावर चढून आणि आरडाओरडा केल्याने त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याच्याविरुद्ध कडक कारवाई करण्यात येत असून गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करीत आहोत. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. पुढील अधिक तपास करीत आहोत. आणि आता या ठिकाणी सर्व समाज बांधवांनी कारवाई झाल्याबद्दल समाधान व्यक्त केल्याचे आता आपल्या समक्ष सांगितलेले असून सगळं समाज बांधवांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. आम्ही नवी मुंबई पोलिसांतर्फे सगळ्यांना आवाहन करतो की आपण शांतता राखून आपल्या कायदा व सुव्यवस्थेला आपल्या सुरक्षित राहील यासाठी सहकार्य करावे ही विनंती. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.